ज्याला असं म्हणता येईल की शास्त्रशुद्ध पद्धतीनं चुकीचं कसं वागावं असं एखादी शिक्षण संस्था असू शकते.
हां, हां. बरोबर.
आणि मराठी थिएटरचे लोक असल्यामुळं त्यांच्यावरती उत्कृष्ट काम करण्याची जी कपॅसिटी असते ती सगळ्यांची खूप चांगली आहे. प्रोसेसमध्ये आहे, काही टेक्निकल गोष्टी थांबल्यात जरा.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. येत्या उन्हाळ्यामध्ये बोलण्यापेक्षा मी तर बोलेन की सुट्टीच्या दिवसांमध्ये आपल्या सगळ्यांच्या भेटीला एक नवा कोरा चित्रपट भेटीला येणार आहे, इन्स्टिट्यूट ऑफ पावटॉलॉजी. आणि याच चित्रपटामध्ये खरंच खूप गोड असे कलाकार काम करत आहेत आणि तसेच गोड कलाकार आज माझ्यासोबत आहेत, सयाजी सर माझ्यासोबत आहे. खरंच मी खूप जास्त फॉर्च्युनेट मानतो स्वतःला, कारण का सयाजी सरांसोबत हा माझा दुसरा इंटरव्ह्यू आहे आणि ज्या पद्धतीने त्यांच्या चेहऱ्यावरची स्माईल असते ना, तसं होतं की अरे यार बस बाबा, हेच बघायचं आहे, बाकी काय नाही. सर, इन्स्टिट्यूट ऑफ पावटॉलॉजी आपल्या भेटीला येतोय. जवळचं बोलण्यापेक्षा किंवा असं नाव विचारण्यापेक्षा मला तुम्हाला विचारायला आवडेल की Sayaji Shinde या कलाकाराला कोणता असा ट्रिगर पॉईंट वाटला किंवा चला छोटं काय असं ना पण आपल्याला या चित्रपटामध्ये काम करायचं आहे आणि आपल्याला देणं तरी लागतो, काय सांगाल?
इन्स्टिट्यूट ऑफ पावटॉलॉजीमध्ये मला विषयाचंच नाविन्य पण वाटलं. मी असा रोल कधीच केला नाही असा एक रोल आहे आणि मनोरंजनाचा अंगानं जाणार असला तरी पण ज्याला असं म्हणता येईल की शास्त्रशुद्ध पद्धतीनं चुकीचं कसं वागावं असं एखादी शिक्षण संस्था असू शकते.
हां, हां. बरोबर.
आणि जाता जाता ह्या शिक्षण संस्था अशा किती प्रकारच्या आहेत, तर ते नाविन्य खूप मला वाटलं आणि हे सगळ्या कॉलेजच्या मुलांना महाराष्ट्रातलं बघायला आवडेल आणि विथ फॅमिली बघायला आवडेल असं ते धमाल सिनेमा केला. त्याच्यात म्हणजे गोष्ट इतकी आवडते आणि मग काम करताना इतकी मजा आली आणि सगळी धमाल गँग आहे त्यामुळं.
बरं, तर या सिनेमामध्ये ना नवीन स्टारकास्टसुद्धा आहे, नवीन चेहरेसुद्धा आहेत, पण या सिनेमामध्ये ना दिलीप सर आहेत, त्यांच्यानंतर खाली तुमचेच मित्रसुद्धा आहेत. असतं ना की नॉस्टॅल्जिया होतं का की अरे यार चला आपली सगळी माणसं आहेत, आपल्याच माणसासोबत आपल्याला काम करायचं आहे?
Girish Kulkarni मी पहिल्यांदा काम करतोय या सिनेमामध्ये. दिलीप प्रभावळकरांना आम्ही नाटकातनंच कामं केलेली आहेत इतकी बरोबर. आणि मराठी थिएटरचे लोक असल्यामुळं त्यांच्यावरती उत्कृष्ट काम करण्याची जी कपॅसिटी असते ती सगळ्यांची खूप चांगली आहे. आणि ह्याच्यामध्ये इतके व्हेरिएशन असलेले सगळे कलाकार आहेत. म्हणजे मुली इतक्या अशा पद्धतीनं कुठल्या सिनेमात तुम्ही बघितल्या नसतील, इतक्या राडे करणाऱ्या आणि धमाल करणाऱ्या मुली आणि विषय नाविन्य असल्यामुळं खूपच मजा आली हा सिनेमा करायला.
तर सर, काल ना आम्ही चंद्रकांत कुलकर्णी सरांना भेटलो, चंदू सरांना भेटलो, नवीन त्यांचं नाटक आहे सचिन खेडेकर सरांना सुद्धा भेटलो. तर त्यांनी ना एक गोष्ट सांगितली की आत्ता रंगभूमीला खरंच खूप सुंदर असे सोन्याचे दिवस आले आहेत, जिकडे प्रेक्षकांनी रंगभूमीकडे पाठ दाखवली होती तोच प्रेक्षक वर्ग आता रंगभूमीकडे सुद्धा जातोय. तर Sayaji Shinde हे कलाकार कधी आम्हाला रंगभूमीवर बघायला मिळेल? कारण का मी ना तुमची एक ती रील बघितलेली मोबाईलवर, सध्या तीच रील जास्त प्रचलित आहे. तर कधी आम्हाला रंगभूमीवर तुम्ही दिसाल, काय सांगाल त्याबद्दल?
प्रोसेसमध्ये आहे, काही टेक्निकल गोष्टी थांबल्यात जरा. मला असं वाटतं ह्या आठवड्यात प्रश्न सुटेल तो आणि एक नव्या पद्धतीनं काय नाविन्यपूर्ण करता येईल का असं डोक्यात आलेलं आहे, तर ह्या आठवड्यात त्याचं डिक्लेअर होईल असं वाटतं.
हां, क्या बात आहे. म्हणजे चला असं बोलू काही हरकत नाही की पुढच्या आठवड्यामध्ये आपण पुन्हा भेटणार आहोत, एवढं नक्की आहे.
आता हे पहिला 11 तारखेला सिनेमा बघूया आणि मग सिनेमात मजा करूया आणि मग नंतर नाटकात पण मजा करूया.
येस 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 येस, नक्कीच नक्कीच. नाही, खरंच खूप बरं वाटतं. तुर्तास इथे थांबतो. खरंच धन्यवाद आमच्यासाठी आज नवा कोरा सिनेमा, एक वेगळ्या धाटणीचा सिनेमा घेऊन होता त्याबद्दल, आणि तुमच्यासोबत तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you, thank you. सगळ्यांनी बघा 11 तारखेला थिएटरमध्ये institute of Pavtology.
Tautology.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsup marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsup marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.